डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शिर्डीच्या साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी नांदेड जिल्ह्याच्या देगलूर येथील साईभक्त तब्बल 500 किलोमीटर पायी प्रवास करून शिर्डीला चाललेत. आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर असणाऱ्या नांदेड जिल्ह्याच्या देगलूर येथून 1 जानेवारीला ही पालखी शिर्डीकडे मार्गस्थ झाली. ते मकर संक्रांतीच्या दिवशी शिर्डीमध्ये पोहोचणार असून तब्बल 500 किलोमीटरचा प्रवास करून साईबाबांना तिळगुळ देणार आहेत. गेली 16 वर्षांपासून हा पालखी सोहळा सुरू आहे. यावर्षी तब्बल 400 साईभक्त या पायी पालखी सोहळ्यात सहभागी झाले. ही पालखी शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणी मुक्कामाला होती. दरवर्षी 1 जानेवारीला पालखी देगलूर या ठिकाणावरून मार्गस्थ होते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी शिर्डीत पोहोचते, असं पालखी चालक संतोष मांडे आणि पालखीचे अध्यक्ष सुभाष वडगावे यांनी सांगितलंय.
देगलूर नांदेड जिल्हा येथून ही मार्गस्थ झाली साई पालखी. देगलूर ते शिर्डी 1 जानेवारी मार्गस्थ जातो. 14 जानेवारीला बाबाला तिळगुळ देण्याच्या निमित्तानं आम्ही शिर्डी नगरीमध्ये बाबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात असतो. देगलूर हे शहर आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक अशा 3 राज्याच्या सीमेवर आहे. आमचे दिंडीचे मार्गदर्शक सुभाषरावजी वडगावे सर यांच्या मार्गदर्शनाने 2009ला ही आरंभ झालेली पदयात्रा असून आमचा या पदयात्रेतला या वर्षीचा 16वा वर्ष चालू आहे. आमच्या साई पदयात्रेचे अध्यक्ष म्हणून गंगाधर डावलवार यांनी नियोजन करतात आणि पालखी प्रमुख म्हणून मी स्वतः संतोष मांडे माझ्याकडे नियोजन असते. एकूण 400 साई भक्त आमचे या पदयात्रेमध्ये चालत आहेत यावर्षी 2025 मध्ये आणि विविध जाती धर्मांचे मुलं या पदयात्रेमध्ये सामील आहेत आणि सबका मालिक एक असं हे बाबाचं एक आणि श्रद्धा आणि सबुरी हे मंत्र घेऊन आम्ही निघत असतो. नवीन वर्षाचा नवीन दिवस बाबाच्या नावाने घेऊन महाराष्ट्राच्या मकर संक्रांत हे तिळगुळ वाटून एकमेकाला तोंड गोड करायचं सण असल्यामुळं बाबाच्या चरणी आम्ही तिळगुळ देण्याचा हे संकल्प घेऊन दरवर्षी आम्ही निघत असतो. यावर्षी तेलंगणातल्या 15 साई भक्तांनी यात सहभाग आहे. तसंच त्यांचं किचन म्हणजे स्वयंपाकाचं सेक्शन तेलंगणाच्या इथून साई भक्त सांभाळतात आणि अनेक सेवेकरी इथे सेवा देत असतात. सोबतच आमच्या मुखेड एक तालुका आहे नांदेड जिल्ह्यातला, तिथलेही साई भक्त आमच्यासोबत साई बोईनवाड, सतीश गुमडेवार असे अनेक साई भक्त आम्हाला जोडलेले आहेत. त्या सर्वांच्या सहकार्याने आणि आदरणीय सुभाषरावजी वडगावे सर यांच्या मार्गदर्शनाने पदयात्रा आज चालत चालत बालम टाकळी येथे 10व्या मुक्कामाशी आम्ही मार्गस्थ होऊन मुक्कामी आलेलो आहोत.
गेली 16 वर्षांपासून तब्बल 500 किलोमीटरचा पायी प्रवास करत हे भाविक भक्त संक्रांतीच्या दिवशी साईबाबांना तिळगुळ देण्यासाठी शिर्डीत पोहोचत असतात. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.